Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज संपूर्ण जगाने, भारताने पाहिलं की एक साधा RTIचा माणूस, RTIवरती अप्लिकेशन करणारा माणूस आणि संपूर्ण BJPच्या यंत्रणेला हलवतो, याच्यावरनं ह्या कलमेची ताकद किती आहे हे तुमच्या लक्षात येत असेल. त्या एकट्या माणसाने स्वतः काही कोणाची मदत न घेता संपूर्ण ठिकाणी गेला आणि एका अँटी करप्शन ब्युरोमध्ये जाऊन त्यांनी आपली अर्जी केली आणि त्याच्यामध्ये सर्वच्या सर्व तथ्य त्यांनी समोर आणले. फॉर्च्युनेटली सर्व काही व्यवस्थित झालं आणि अँटी करप्शन ब्युरोनी पोलीस स्टेशनला हे केले, त्यांनी डायरेक्शन्स दिले की तुम्ही ताबडतोब याच्यावरती ॲक्शन घ्या, कारण का प्रायमा फेसिया त्याच्यामध्ये दिसते. अजूनपर्यंत चार्जशीट व्हायची राहिली, इन्स्पेक्शन अजून म्हणजे सुरू तपासच सुरू व्हायच्या आधीच BJPचे मोठे लोक तिथे हायकोर्टामध्ये पोहोचले. त्यांनी सांगितलं की ही इन्क्वायरी बरोबर नाही आणि याच्यामुळे याला स्टे पाहिजे आणि याला रद्द करण्यात यावं. परंतु हायकोर्टाने मात्र सर्व ऐकून घेतलं आणि ऐकून घेतल्यानंतर त्यांना पुन्हा जो आरोप म्हणजे ज्यांनी कंप्लेनंट होता त्याला त्यांनी विचारलं की तुमचं काय म्हणणं आहे. त्यांनी सांगितलं की मला 3 महिन्याची वेळ पाहिजे, कारण त्यांच्याकडे वकील नव्हता, काही नव्हता, कारण ते जे काही मी लिहिलेलं आहे ते सर्वांच्या समोर आहे. पण सांगायचं एवढंच आहे की तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढे अधिकार देऊन ठेवलेले की तुम्ही एक एक माणूस एक एक मोठा ॲटम बॉम्ब बनवू शकतो. तुम्हाला काही याची गरज नाही आहे की काही कोणाला हे करायचं आणि कोणाला मारायचं. तुम्ही लोक का आम्ही लोक त्याच्या याच्यात शिरत नाही आणि त्याच्यामध्ये कमीत कमी RTI माहितीच्या अधिकाराच्या याच्या अंतर्गत तुम्ही वाटेल तसे प्रश्न विचारू शकता. आणि मी त्याच्यातला एक अधिकारी पण होतो आणि त्यामुळे मला माहिती आहे की RTIची किती ताकद आहे. आम्ही RTIच्या ताकदीवरती अनेक लोकांना, इव्हन आमच्या इन्शुरन्स कंपनीमध्ये अनेक लोकांना खूप सतवलेलं आहे आणि अनेक लोकांच्या झोपा उडत होत्या. त्याच्यामुळे निश्चितच मला असं वाटते की याच्यावरती प्रामुख्यानं फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या सर्व लोकांनी याच्यावरती एकजूट होऊन कमीत कमी RTIचे जर तुम्ही सुरुवात करत असाल, जर तुम्ही एखादा ॲप एखादा हे सुरू करत असाल यूट्यूब किंवा मग आमच्यासारख्याशी जर संबंध साधला तर मी तुम्हाला डेली RTIचे अर्ज कसे करायचे, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या बाबी हे टाकायच्या आणि रोज जर आपण एक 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 जरी काम केलं तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न संविधानाच्या संबंधात हे पूर्ण होईल याची मला खात्री आहे. तर चला बंधूंनो, आज आपण पुन्हा त्या याच्यामुळे आज या माधुरी बुचला टेम्पररी रिलीफ मिळालेला आहे, जोपर्यंत त्यांना हे नाही, परंतु त्यांच्यावरची जी तलवार होती माधुरीपुरी बुच्च्यावरती ती काही हटलेली नाही. टेम्पररी तिला रिलीफ मिळाला असेल तरी अजूनही ते काही झालेलं नाही. तो जो कोर्टाचा आदेश आहे तो अजूनही पूर्ववत आहे. आज नरेंद्र मोदींवरती फार अत्यंत घाणेरड्या प्रकारचे आरोप करण्यात आलेले आहे की तुम्ही शेअर मार्केट हा पूर्णच्या पूर्ण ढासळलेला आहे, 96 लक्ष कोटी या देशाचे बर्बाद झालेले आहे आणि तुम्ही शेअर मार्केट डाऊन होत आहे आणि तुम्ही शेअराच्या मागे मागे फिरता. वाटायला पाहिजे गुजरातमध्ये एका ठिकाणी ते गिर म्हणून एक फार मोठं जंगल आहे, तिथे आज मोदी फिरताय आणि त्याच्या मागे पूर्ण टीम सातत्यानं त्यांचे फोटो घेणं आणि व्हायरल करणं अत्यंत दुःखदायी प्रकार आहे हा, की एका प्राईम मिनिस्टरली पूर्णच्या पूर्ण देशातले लोक हाहाकार करताय, ब्लड फ्लो आल्यासारखं ची परिस्थिती आलेली आहे आणि त्या ठिकाणी मात्र नरेंद्र मोदी जंगलामध्ये जाऊन त्या वाघाच्या मागे खेळतायत, फिरतायत. काय वाटेल दिस. चला, त्याच्यात काही हे नाही. आज पुन्हा एक नवीन अमेरिकेची एक बाब आहे. त्यांनी अमेरिकेने आजकाल जे युक्रेनला जे युद्ध सहाय्य होतं ते पूर्णपणे बंद केलं, त्याच्यामुळे आता युक्रेन सरळ होईल असं वाटते. पुन्हा चीन आणि अमेरिकेमध्ये एक छोटं ट्रेड याच्यावरती मोठं हे झालेलं आहे, टेरिफ. त्यांनी अनेक गोष्टीवरती अमेरिकेने जसं त्याच्यावरती टेरिफ वाढवले तसं त्यांनी सांगितलं की बा आम्ही पण सुद्धा टेरिफ वाढवू आणि तुम्हाला जे वाटते ते करा. अमेरिका आणि चीन याच्यामधलं मोठं युद्ध सुरू झालं. आता याच्यामध्ये कोण जास्त जिंकेल, कारण मॅन्युफॅक्चरिंग स्किल्ड सर्वात जास्त चायनात आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीने पूर्ण आपल्या देशाला उभारलं त्याच्यामुळे निश्चितच याच्यामध्ये कोण जिंकेल हे सांगणं अवघड आहे. आज महाराष्ट्राची अत्यंत महत्त्वाची बाब होती एक धनंजय मुंडे यांच्यावरती एक मोठा आरोप होता की त्यांनी संतोष देशमुख यांची जी हत्या केली त्याच्यामध्ये वाल्मिक कराड हे मुख्य आरोपी होते आणि ते धनंजय मुंडेचे अत्यंत जवळचे म्हणून त्यांना समजण्यात जात होते आणि त्याच्यामुळे इनडायरेक्टली त्यांची सुई, मर्डरची सुई ही धनंजय मुंडेकडे सुद्धा जात होती. आणि अशा रीतीने त्यांनी आज मुख्यमंत्र्यांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला आज रिसाईन करावं लागेल, तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल आणि तो राजीनामा त्यांनी स्वीकारला आणि राज्यपालाकडे तो पाठवण्यात आला. त्याच्यामुळे आज मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राची एक परिस्थिती बदलताना तुम्हाला दिसत होती. या सर्व आज जे काही मोदी आणि शहा आणि सर्व काही इथे एवढा प्रकार सुरू आहे याच्यामागे खरी ताकद कोण याच्यावरती आज अनेक डिस्कशन झालं आणि त्याच्यामध्ये अनेक लोकांनी सांगितलं की नरेंद्र मोदी आणि शहा हे कोणीच नाही, त्याच्या मागची जी शक्ती आहे ती RSSची आहे. RSSनी अनेक लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी मोठमोठ्या नोकऱ्यात बसवून ठेवलेले आहे, त्यांनी प्रमोट करतात आणि ते वाटेल त्या पद्धतीने त्यांच्याकडे कामं करून घेतात. पण त्यांची अडचण आहे कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, जर त्यांच्यावर एखादी चौकशी झाली, आज राजीव कुमार ज्या पद्धतीने आता जर झालं आणि जर ते सापडल्या गेले तर त्यांना जेलमध्येच जावं लागेल.
तर ह्यांना जी अडचण आहे ती कॉन्स्टिट्यूशनची अडचण आहे आणि ती RSS ह्याला फक्त कॉन्स्टिट्यूशनला घाबरते. आज RSS कोणाला घाबरत असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाला घाबरत असते. एक सुप्रीम कोर्टामध्ये आर्टिकल 32मध्ये एक ॲक्ट PMLA याच्यामध्ये जो बेल मिळत होती मनी लॉन्ड्रिंग ॲक्टमध्ये, त्याच्यामध्ये आज जी बेलची जी हे होती त्याच्यामध्ये त्यांना सांगितलं होतं की आरोपीलाही सिद्ध करायचं आहे की तो निर्दोष आहे. आरोपी कसा काय सिद्ध करेल? तो तर जेलमध्ये आहे. तो जेलमध्ये असताना त्याला बेल नाही तर तो सिद्ध कसा करेल? तर त्याच्यामुळे त्याच्यावरती आज मोठ्या प्रमाणामध्ये एक चर्चा आहे. वजा 6 तारीख आता सर्व सर्वोच्च न्यायालयाने फिक्स केलेली आहे, परंतु आता सामान्य माणसाचा सर्वोच्च न्यायालयावरचा विश्वास हा मात्र उडलेला दिसतोय. त्याच्यामुळे आपल्या देशात काय होईल पुढे सांगणं अवघड आहे. चला, वेळच सांगेल की काय कशी परिस्थिती निर्माण होईल आणि काय होईल. पुन्हा आजच्या याच्यामध्ये अनेक ठिकाणी एक थोडासा नरेंद्र मोदीच्या डिग्रीवरती अनेक लोकांनी चिमटे घेतलेले आहे, अजूनपर्यंत माहिती नाही. काही व्हिडिओ असे आलेत की नरेंद्र मोदींना आपलं हे सर्व काही गमवावं लागेल, फोर्जरी झाली, अशा अशा अनेक गोष्टी आहेत. तर बंधूंनो, चला आज आपण DAINIK BAHUJAN SAURABHचा थोडक्यात आढावा घेऊया. आज 5 मार्च 2025 सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी धनंजय मुंडेंचा राजीनामा. त्याच्या शेजारची एक बातमी आहे, अर्थसंकल्पात शेतकरी, महिला, तरुणावर लक्ष केंद्रित करणार, बिहार सरकारची बातमी आहे. डॉक्टर PG Yewale यांनी राजस्थान आरोग्य विद्यापीठाच्या कुलगुरुपदी त्यांची नियुक्ती झाली. वर्धेपासून त्यांचा प्रवास सुरू झाला. अमरावती, नागपूर असा मोठा प्रवास करत करत आज ते राजस्थानपर्यंत पोहोचलेले आहेत. आज प्रशांत कोरटकरांच्या डॉक्टरेट पदवीसुद्धा संशयाच्या भोवऱ्यात आलेली आहे. तुम्हाला माहिती आहे की प्रशांत कोरटकर यांनी शिवाजी महाराजांवरती फार अत्यंत घाणेरडे भाष्य केलेलं होतं, त्याच्यामुळे ते टार्गेटेड आहेत. 7 प्राध्यापक मित्रांना लुटणाऱ्या नागपूर विद्यापीठाच्या या प्राध्यापकाचे होणार निलंबन. धर्मेश धवनकर यांची चौकशी अहवाल. त्यावेळेस एखादा आरोप लागला की मग त्याच्यात काय होईल त्याच्यामुळे सांगणं अवघड आहे. विधानसभेच्या विरोधी पक्षनेते भास्कर जाधवांच्या नावाला शिक्कामोर्तब झालेले. आज ठाकरे गटाचे एक जे पक्षनेते होते त्यांना सर्व लोकांनी, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षांनी त्यांना समर्थन देऊन त्यांना विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी सोपवलेली आहे. त्याच्याच खाली आज पान मसाला खाऊन पिचकारी करणाऱ्या आमदाराला सतीश महाना यांचे खडेबोल, लखनौची बातमी आहे. नागपुरातील अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलन आज उद्घाटक ML Parihar, अध्यक्षस्थानी डॉक्टर प्रकाश मोगले व स्वागताध्यक्ष डॉक्टर परमानंद बागडे. आज नागपूरमध्ये हा कार्यक्रम 21, 22, 23 रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. निश्चितच त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तयारी सुरू आहे. आज त्याच्याच खाली राजाभाऊ लोखंड खोब्रागडे यांनी साहित्यिक साप्ताहिक प्रजासत्ताकाची जबाबदारी VD मेश्रामवर सोपविली होती. प्राध्यापक अशोक गोळघाटे यांचं म्हणणं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की राजाभाऊ खोब्रागडेंनी एक पाक्षिक चालवलं होतं आणि त्याच्यामध्ये ते स्वतःच त्याचे प्रजासत्ताक रिपब्लिक म्हणून ते होतं मुखपृष्ठ आणि त्याचे ते मुख्य संपादक होते. त्याच्या शेजारची एक बातमी आहे. आज चहावाल्याच्या मुलीची नेत्रदीपक भरारी, तिने एक CAची परीक्षा पास केली आणि ती एक मोठ्या याच्यावरती तिने ज्या पद्धतीने तिने मोठं कामगिरी केली त्याच्यामुळे सर्वीकडे तिचं कौतुक होत आहे. दिल्लीची बातमी आहे. मारेकऱ्यांना नियती माफ करणार नाही. ज्या पद्धतीने देशमुख, धनंजय देशमुख यांची जी हत्या झाली होती आणि त्याच्यानंतर ज्या ज्या लोकांनी त्याच्यामध्ये भाग घेतलेला, संतोष देशमुख, सॉरी, संतोष देशमुख त्यांचे अपहरण करून जी हत्या करण्यात आलेली होती त्याच्यावरती आधारित आमचा अग्रलेख आहे. आणि त्याच्यावरती ज्या ज्या लोकांचा रोल होता आणि ज्या पद्धतीने बीडमध्ये हा प्रकार घडला त्याच्या संबंधातला आजचा अग्रलेख आहे. वर्णश्रेष्ठत्व हेच प्रयोजन RSSचं आहे. चंद्रकांत वानखडे आमचे मित्र, त्यांनी लिहिलेले आहे की आज वर्णश्रेष्ठत्वाच्या नावाखाली वाटेल त्या लेवलला जाण्याची यांची तयारी आहे. त्यात सर्व लोक समाविष्ट झालेले आहेत. जगदीप धनखड असो, OBCचे संस्कृती समर्थन करणारे लोक असो आणि संघात सर्वच लोकांना तेच मान्य आहे. त्याच्यामुळं सांगणं फार अवघड आहे की OBCचा वर्ग कसा काय त्यांना एक्सेप्ट करतो. ब्राह्मणवादी पुरुष सत्ता समर्थन करणारे पुरुष धारणीचे ग्रुप स्त्री चळवळीत काय करणार आहे? जर जे लोकांना स्त्री स्वातंत्र्यच नको आहे, त्यांनी पुरुषधारणी जर असेल तर ते त्यांच्या हातात जरी सत्ता आहे तर ते काय करणार आहेत? ते स्त्रियांचं शोषणच करतील. आमदार भगवान बुद्धाची शिकवण या पुस्तकावर डॉक्टर गणेश रामटेके यांचा अभिप्राय. अनेक गोष्ट वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना आपापल्या याच्यात हे करतात. डॉक्टर गणेश रामटेके यांचा त्याच्यावरती अभिवाद एक हे होता, टिप्पणी होती. तंबाखूच्या विळख्या आरोग्य, पर्यावरण आणि समाजाची हानी होण्याचा याच्यावरती मीनाक्षी दमयंती हा सुंदरसा लेख वाचनीय आहे. निर्वाण म्हणजे काय याच्यावरती देवीदास राऊत यांचा हा सुंदरसा लेख तुम्हाला निश्चितच वाचण्यामध्ये आनंद येईल. आज पान 3 वरती बघूया. आजचं टायटल आहे मोठी स्वप्ने पाहणारेच मोठी स्वप्ने सत्यात आणतात, उतरवतात आणि हे खरंही आहे. आज त्याच्यात महत्त्वाची बातमी, शतकाच्या उंबरठ्यावरील महाडच्या क्रांती संग्राम आणि आजची भूमिका याच्यावरती जयंती इंगळे यांचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे. तुम्हाला त्याच्यावरती 1927ची सर्व आठवण येईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातली सर्वात मोठी घटना होती आणि त्याच्यानंतर त्यांचा ग्राफ हा सातत्यानं वाढत गेला. एक यशाच्या वाटेवर असणारा अनंत ॲडव्होकेट अनंत खेळकर यांचा सुंदरसा लेख तुम्हाला वाचायला मिळणार. अमरावतीची सुकन्या IAS अधिकारी प्रेरणा देशभ्रतार हिने ज्या पद्धतीने आपल्या कठीण परिस्थितीमध्ये तिने IASची परीक्षा देऊन तिने आपण आपल्याला स्वतःला प्रूव्ह केलेलं आहे. त्याच्यावरती प्राध्यापक नरेशचंद्र कोटाळे यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. आज त्याच्या शेजारी महिला सशक्तीकरणासाठी ध्वजवाहक म्हणून हिच्यावरती आज यशोगाथाच्या अंतर्गत वंदना गेवराईकर हिचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे. भटकती गोव्याची अपरांत गोवा प्राचीन सुन अपरंपराची गोव्यात प्राचीन इतिहास आणि लेण्याबद्दल जागरूकता देणारा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्या ज्या कोणाला गोव्याबद्दलची माहिती असेल किंवा गोव्यात फिरायला जायचं असेल तर त्यांनी हा निश्चितच लेख वाचायचा. स्वयंपाक येणाऱ्या योगिनीबाई तीन घरी स्वयंपाक करायच्या, तात्यासाहेब शिरवळकर त्याच्यावरती आधारित एक फार मोठा एक लेख आहे. लीना पांढरे आणि तिच्यासोबत येणारे अनेक ज्या वेगवेगळ्या गोष्टी होत्या त्या सर्व या लेखामध्ये तुम्हाला वाचायला मिळतील. राजू पाटील यांच्या बंधुत्व फाउंडेशनतर्फे संघर्षमय महिला उद्योजकाला योगदान एक मोठा कार्यक्रम 2 तारखेला झाला आणि त्याच्यामध्ये आमच्या दैनिक बहुजन सौरभचे सर्व लोक त्याच्यामध्ये समाविष्ट झाले. त्याच्यामध्ये ज्या स्त्रियांनी अत्यंत अवघड परिस्थितीमध्ये स्वतःला प्रगट केलं आणि स्वतःला मोठं केलं त्याच्यावरती अशा लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना एक पुरस्कार देण्यात आले, त्यांचा सन्मान करण्यात आला. एक BDSP संघाचे बाल संस्कार शिबिर व धम्म कार्यशाळा येत्या 14 मार्चला आहे. तुम्हा सर्व लोकांना माझ्याकडनं एक विनंती आहे की तुम्ही याच्यामध्ये होळीच्या दिवशी इकडे तिकडे न जाता त्या BDSPच्या याच्यामध्ये तुम्ही सामील व्हा. अत्यंत शिस्तबद्ध शुभ्र कपडे घालून सर्व व्हाईट ते येतात आणि त्यांच्या मार्फत ज्या पद्धतीने धम्म प्रचार होत असतो हा निश्चितच महत्त्वाचा आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना आव्हान आहे की त्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं. महावितरणाची लकी डिजिटल ग्राहक योजना आता एक सुरू झालेली आहे. वीज बिल ऑनलाईन भरण्याच्या त्याच्यात जी सूट देण्यात येत आहे त्या सर्व सूटचा त्यांना हे मिळेल, चांगलं डिस्काउंट मिळेल. पारंपरिक खेळामुळे संस्कृतीचे संवर्धन, प्राध्यापक कल्पना खोब्रागडे हिचा हा लेख. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या पारंपरिक क्रीडा महाकुंभाचे उद्घाटन करताना त्या बोलत होत्या. चंद्रपूरची बातमी आहे. गोंदिया परिमंडळात लाईनमन डे म्हणजे ज्या कठीण परिस्थितीमध्ये लाईनमन तिथे चढून करंट याच्यामध्ये येताना ते करतात, त्याच्यामुळे आजचा त्यांचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आम्ही सर्व लोकांनी त्याला सॅल्यूट करायला पाहिजे. संविधानिक महिला संघद्वारे भारतीय स्त्रीच्या मुक्तीची मीमांसा या विषयावर परिसंवाद झालेली आहे नागपूरला आणि 3 मार्चला आहे झाली, त्याचा आज आम्ही सर्वच्या सर्व वृत्तांत लिहिलेले आहे. आज त्याच्या शेजारी बोगस कागदपत्राद्वारे जन्म दाखले, प्रशासनाचे अर्थ पूर्ण दुर्लक्ष. आज त्याच्या शेजारी धम्मभूमी बुद्धविहार येथे अंधश्रद्धा निर्मूलन शिबिर झालेलं आहे आणि तो फार सक्सेसफुल ठरलेला आहे. देहरोड इथली ही बातमी आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम सर्वीकडे होत आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आमच्या DAINIK BAHUJAN SAURABHच्या अनेक अनेक शुभेच्छा. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजनचा आज आढावा घेतलेला आहे. बंधूंनो, तुम्हाला रोजप्रमाणे आजही मी विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांना हा पेपर शेअर करा आणि जास्तीत आणि फुले शाहू आंबेडकरांचे विचार हे सर्व घरोघरी पोहोचो ही आमची इच्छा आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.